नमस्कार. इरावती रमाला कायमस्वरूपी घरातून हाकलवून देण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असते. आजही तिने असाच एक प्रयत्न केलेला असतो, पण नेमका त्याचवेळी अक्षय तिथे पोचल्यामुळे इरावतीला पुढचं काही करताच येत नसतं. अशातच आपण पाहतोय इरावती चिडून रमाला म्हणत असते, काय गं हे, तुला थोडीफार पण अक्कल नाही आहे का? जा ना हे घर सोडून, का थांबलीस तू? तू ज्याला तुझा नवरा म्हणतेस ना, तो बघ आज त्या मालविकाशी लग्न करणार आहे. बघ त्यानंतर या घरात तुझी काडीचीही किंमत उरणार नाही आहे. त्यामुळे तू कायमस्वरूपी ते लग्न व्हायच्या आधीच जर गेलीस ना तर खूप बरं होईल. त्यावर रमा म्हणत असते, इरावती एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या आयुष्यातील सात वर्ष तुझ्यामुळे फुकट गेली आहेत. तू जर या घरात दखलंदाजी केली नसतीस ना तर माझं आणि माझ्या अक्षयचं चांगलं चाललं होतं, आम्हाला कसलाच प्रॉब्लेम नव्हता. का का आलीस तू आमच्या मुकदमांच्या घरात? त्यावर इरावती म्हणत असते, ए रमा, मी का आले असा सवाल विचारणारी तू कोण ग? खरं सांगायचं तर हे माझ्या भावाचं घर आहे. मी कधी पाहिजे तेव्हा कितीही वेळा इथे येऊन राहू शकते. तू मला प्रश्न विचारणारी कोण ग? त्यावर मात्र आता थेट रमा म्हणत असते, मी मी प्रश्न विचारणारी या घराची मालकीण, कारण आता हे संपूर्ण घर माझ्या नवऱ्याच्या हातात आहे, माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे. त्याच नात्याने मी या संपूर्ण घराची मालकीण आहे. त्यावर लगेचच आता इरावती म्हणत असते, आत्ता बोललीस तू, पुन्हा जर असं मालकीण बोलण्याची हिंमत केलीस ना तर लक्षात ठेव, एका फटक्यात तुझं मुस्काट फोडेन. त्यावर लगेचच आता रमा म्हणत असते, ए इरा, काय एवढं सोपं वाटतं का तुला मुस्काट फोडणं? जर तुझा हात माझ्या मुस्काटाजवळ आला ना त्याच वेळेला तुझ्या हाताला ना एका फटक्यात बाद केलं तर नावाची रमा नाही मी रमा. असं म्हटल्यावर आता थेट इरावती म्हणत असते, इतका इतका शहाणपणा करतेस तू, आता बघ मी काय करते. असं म्हणत थेट आता इरावतीने बाजूला असलेला खलबत्ता उचललेला असतो आणि तो थेट रमावर भिरकावलेला असतो. तो खलबत्ता रमाच्या कानाच्या बाजूला लागतो आणि थेट जखम झाल्यामुळे त्यातून आता रक्त वाहू लागतं. एका प्रकारे रमा आता रक्तबंबाळ झालेली असते आणि अशातच आता थेट इरावती थोडी घाबरते. इरावती स्वतःशी बोलत असते, बाप रे, करायला गेलं छोटं झालंय खूप मोठं, आता तर ही रमा खूपच गोंगाट करणार. देवा देवा मी आता काय करू? त्यावर लगेचच आता इरावती म्हणत असते, रमा फार काही झालेलं नाहीये, उगाचच पराचा कावळा करू नकोस. त्यावर लगेचच आता रमा म्हणत असते, इरावती मी अजूनही कोणाला काहीच बोलले नाहीये. माझ्या या कानामागून रक्त येत आहे त्याबाबतही मी कोणाला काहीच सांगितलेलं नाहीये. पण हे रक्त फार काळ मला थांबवता येणार नाही आणि तू जे काही केलंयस ना ते तर आता घरातल्या प्रत्येकाला कळलंच पाहिजे. आणि लगेचच आता रमाने थेट घरातल्या सगळ्या लोकांना बोलवायला सुरुवात केलेली असते. तिथे एक एक करून सगळेच जमतात. तिथे आलेला अक्षय आता थेट रमाच्या कानामागून वाहणारं रक्त पाहून एकदम भारावतो. तो म्हणत असतो, काय काय झालंय रमा तुला हे? त्यावर रमा म्हणत असते, अक्षय मला फार काय झालेलं नाहीये. इरावतीने तो खलबत्ता माझ्यावर भिरकवला त्यामुळे मी रक्तबंबाळ झाले. त्यावर अक्षय म्हणत असतो, ए इरावती काय केलंस तू हे? आता तर तुझं काही खरं नाही. असं बोलत अक्षय मागे वळत थेट इरावतीचा सानकन थोबाड फोडतो. इरावती चाटकन त्या कोपऱ्यात जाऊन पडते. लगेचच आता अक्षय म्हणत असतो, रमा रमा तू काळजी करू नकोस, काय नाही होणार तुला, मी तुला आत्ताच्या आत्ता डॉक्टरकडे घेऊन जातो. त्यावर लगेचच रमा म्हणत असते, Akshay cool down cool down, काहीच झालेलं नाहीये मला, फक्त रक्त वाहतंय. त्यावर अक्षय म्हणत असतो, हो ठीक आहे, आपण निदान फर्स्ट एड बॉक्स घेऊन घरी तरी त्याला ट्रीटमेंट करूया ना. त्यावर रमा म्हणत असते, हो. आणि अशातच आपण पाहतोय इरावती म्हणत असते, अक्षय फार काही झालेलं नाहीये, जास्त गोंगाट करायची गरज नाहीये. त्यावर अक्षय म्हणत असतो, हे बघ आत्या, जास्त शहाणपणा करू नको, एक तर माझ्या आधीच्या बायकोवर तू हल्ला केलास. त्यावर आता रमा अक्षय समोर येते आणि म्हणत असते, अय अक्षय, आधीची बायको म्हणजे? त्यावर अक्षय म्हणत असतो, I am so sorry, माझ्या बायकोवर कसा काय हल्ला केलास तू? आणि माझी बायको या संपूर्ण घराची मालकीण आहे. असं म्हटल्यावर आता थेट इरावतीला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. आणि अशातच आता इरावती म्हणत असते, I am so sorry, माझ्याकडनं खूप मोठी चुकी झाली. त्यावर अक्षय म्हणत असतो, जर माझ्या बायकोला काही झालं ना तर लक्षात ठेव, आत्या तर तू गेलीस तेल लावत, तुला थेट पोलिसात देईन आणि एक्स्ट्रा पैसे पोलिसांना देऊन तुला चांगलंच फोडून काढायला सांगेन. त्यावर आता इरावती खूपच घाबरते. ती म्हणत असते, रमा रमा काहीच होणार नाही तुला, नको काळजी करूस तू. त्यावर लगेचच आता रमा म्हणत असते, गप्प बस तू, तू मला सांगू नकोस मला काय होणार की नाही ते, मला माहिती आहे तुझ्यासारख्या बाईपासून कसं राहायचं लांब आणि तुला कसं सुधरवायचं. त्यावर लगेचच आपण पाहतोय अक्षयची आई म्हणत असते, अक्षय मी सांगते म्हणून या इरावतीला सोडू नकोस, आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलव आणि सांग त्यांना की तुझ्या बायकोवर या या बाईने हल्ला केलाय, बघ पोलीस तिला धरून नेतात की नाही. त्यावर लगेचच आता इरावती म्हणत असते, ऐ सीमा, जास्त बोलण्याचा प्रयत्न करू नको, वेडी आहेस तू, तुझ्या बोलण्यावर कोणच विश्वास ठेवणार नाही. त्यावर अक्षय म्हणत असतो, आत्या, माझ्या आईला वेडी बोलतेस तू, आणि एक गोष्ट विसरतेस का तू, वहिनी आहे ना तुझी ती, आणि वहिनी ही आईच्या जागी असते ना, मग तरीही माझ्या आईशी अशा प्रकारे कसं काय बोलू शकतेस तू? असं म्हटल्यावर आता इरावती चारी बाजूनी कैत्रीत सापडल्यासारखी झालेली असते. लगेचच इरावती म्हणत असते, I am so sorry Akshay, चूक झाली माझ्याकडून. त्यावर अक्षय म्हणत असतो, चूक नाही, गुन्हा झालाय तुझ्याकडून, माझ्या बायकोला रक्तबंबाळ केलेस तू, तुला तर आता पोलिसात दिलंच पाहिजे. असं म्हणून अक्षयने आता तिथून थेट पोलिसांना फोन केलेला असतो. पोलीस म्हणत असतात, बोला. त्यावर अक्षय म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, आत्ताच्या आत्ता तुम्ही आमच्या घरी या. हे वाक्य ऐकल्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात, हो, आमच्याकडे काय कामच नाहीये ना, उठसूट तुम्ही बोलवा, आम्ही येणार. आणि लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब तिथे हजर होतात. त्यावर लगेचच आता अक्षय म्हणत असतो, या बाईने माझ्या बायकोला रक्तबंबाळ केलंय, अटक करा हिला. त्यावर लगेचच आता रमाच्या समोरच उभे असलेली इरावती हात जोडून म्हणत असते, अक्षय प्लीज असं काही करू नको. त्यावर अक्षय म्हणत असतो, जरा तरी लाज असेल ना तुझ्यात तर तू माफी माझ्या बायकोची माग, माझी नाही. त्यावर लगेचच आता अक्षय बाजूला होतो आणि इरावती रमाची माफी मागत असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, रमाने इरावतीला माफ केलं पाहिजे का थेट तुरुंगात पाठवलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.